Hi dear students, welcome to virtual classroom of Municipal Corporation of Greater Mumbai. My name is Vijay sir and the class is for standard fourth. Subject is Marathi. Let me begin the class. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागाच्या व्हर्च्युअल क्लासरूममध्ये तुम्हा मुलांचे स्वागत आहे. माझे नाव विजय सर आणि आज आपण इयत्ता चौथीचा मराठी विषय अभ्यासणार आहोत. माध्यम आहे इंग्रजी. या इंग्रजी माध्यमाच्या मराठी विषयाचा पाठ क्रमांक पंधरा आज आपण अभ्यासणार आहोत. चला तर बघूया पाठ क्रमांक पंधरा. पाठ क्रमांक पंधरा, झाड आपला मित्र. बघा मुलांनो, पाठाच्या शीर्षकावरून किंवा पाठाच्या टायटलवरून किंवा पाठाच्या नावावरून आपल्या असे लक्षात येते की झाड व आपण मित्र कसे आहोत याचे वर्णन या पाठामध्ये केलेले असावे किंवा केलेले असेल. चला तर मग आपण पाठ बघूया, पाठामध्ये काय दिलेले आहे ते. पाठ क्रमांक पंधरा, झाड आपला मित्र. पहा, बोला. आता बघा, सगळ्यात महत्वाचे चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे. चित्रामध्ये मी तुम्हाला सांगतो काय काय आहे ते. चित्रामध्ये बघा, मोठी मोठी दोन झाडे आहेत. झाडांवरती छान छान पक्षी बसलेले आहेत. त्याचप्रमाणे काही मुले झोका खेळत आहे, प्राणी सावलीला विश्रांती घेत आहे आणि काही माणसे देखील सावलीला बसून आराम करत आहे. त्याचबरोबर मुलांनो, या झाडावरती दोन फलक लावलेले आहेत, म्हणजे दोन फळे लावलेले आहेत आणि त्या फळ्यांवर काहीतरी लिहिलेले देखील आहे. चला मग आपण वाचूया त्या फलकांवर काय काय लिहिलेले आहे ते. आता सर्वात आधी आपण जो छोटा फलक आहे तो बघूया.
मी तुम्हाला सावली देतो, फळे देतो, फुले देतो, औषधही देतो, दिवसभर भरपूर ऑक्सिजन मिळवून देतो. आता जो छोटा फलक आहे त्या फलकावर बघा मुलांनो, ते झाड काय म्हणतंय, मी तुम्हाला सावली देतो. झाडाच्या सावलीमध्ये बसायला तुम्हा मुलांना फार आवडते. त्याचप्रमाणे फळे देतो, फुले देतो, म्हणजे झाडापासून आपल्याला फळे मिळ फळे मिळतात, फुले मिळतात. त्याचप्रमाणे काही झाडांपासून औषधी देखील बनवल्या जातात किंवा औषधं सुद्धा बनवले जातात. आणि शेवटी बघा काय म्हणतंय झाड, दिवसभर भरपूर ऑक्सिजन मिळवून देतो. आता बघा, जे झाडं असतात ते दिवसभर आपल्याला भरपूर ऑक्सिजन मिळवून देतात. म्हणजेच काय मुलांनो, झाडांच्या श्वासोच्छवासामध्ये ते कार्बन डायऑक्साईड वायू घेतात आणि ऑक्सिजन वायू सोडतात. त्यामुळे आपल्याला श्वास घेण्यासाठी जो आवश्यक ऑक्सिजन वायू आहे तो फ्रेश ऑक्सिजन वायू आपल्याला झाडांच्या सानिध्यात मिळतो. आता दुसऱ्या फलकावर त्यांनी काय दिलेलं आहे किंवा झाड काय म्हणत आहे दुसऱ्या फलकावरचं झाड, तुम्ही माझी काळजी कशी घ्याल. आता एवढे सर्व उपयोग आपल्याला या झाडाचे आहेत. सावली मिळते, फळे मिळतात, फुले मिळतात, औषधं मिळतात, ऑक्सिजन मिळतो. तर आपण ह्या झाडाची काळजी घ्यायला हवी. तर ही काळजी आपण कशी घेणार आहोत किंवा झाड आपल्याला सांगतंय की ही काळजी तुम्ही कशी घ्यायला हवी. झाड बघा काय म्हणतंय, मला तोडू नका, मला पाणी घाला, खूप झाडे लावा, फक्त वाळलेल्या फांद्याच इंधनासाठी वापरा, वादळामुळे मी मोडून पडलो तर दुसरे झाड लगेच लावा. बघा मुलांनो, झाड आपल्याला सांगतंय की मला तोडू नका. म्हणजेच काय मुलांनो, आपल्याला झाडं तोडायची नाहीयेत किंवा आपल्या आजूबाजूला जर कोणी झाड तोडत असेल तर त्याला झाडाचे फायदे समजून सांगा किंवा झाड आपला कसा मित्र आहे ते समजून सांगा आणि त्याच्या मनातील झाड तोडण्याचा विचार काढून टाका. पुढे झाड म्हणतंय, मला पाणी घाला. झाडांच्या योग्य वाढीसाठी त्यांना योग्य आणि आवश्यक तितके पाणी आपण घातले पाहिजे. म्हणून झाड म्हणते की मला पाणी घाला. त्यानंतर झाड म्हणते खूप झाडे लावा. बघा मुलांनो, जर आपल्याला व्यवस्थित ऑक्सिजन हवा असेल, व्यवस्थित पाऊस हवा असेल तर आपण खूप सारी झाडं लावली पाहिजेत. तर झाड सुद्धा आपल्याला सांगत आहे की खूप झाडे लावा.
फक्त वाळलेल्या फांद्याच इंधनासाठी वापरा. पुढे झाड आपल्याला सांगतंय, फक्त वाळलेल्या फांद्याच इंधनासाठी वापरा. बघा मुलांनो, गावाकडे आजही खूप साऱ्या घरांमध्ये स्वयंपाक चुलीवरती केला जातो आणि चुलीवरती ज्वलनासाठी किंवा इंधनासाठी मोठी मोठी झाडं तोडली जातात आणि त्यांची त्यांच्या ज्या फांद्या आहेत, त्यांचा जो पालापाचोळा आहे त्याचा वापर ज्वलनासाठी किंवा इंधनासाठी करतात. तर झाड म्हणतंय, तुम्ही माझा वापर इंधनासाठी करा, परंतु ज्या फांद्या माझ्या वाळून गेलेल्या आहे, ऑटोमॅटिक ज्या वाळलेल्या आहेत किंवा ज्या खराब झालेल्या फांद्या आहेत, अशाच फांद्या तुम्ही इंधनासाठी वापरा. त्यानंतर पुढे झाड म्हणतंय, वादळामुळे मी मोडून पडलो तर दुसरे झाड लगेच लावा. कधी कधी मुलांना बघा, खूप सारा पाऊस होतो, खूप वादळ येते, खूप जोराची हवा वारा येतो आणि त्यामध्ये मोठी मोठी झाडे मोडून पडतात. तर झाड म्हणतंय, जर मी मोडून पडलो तर लगेच माझ्या जागी किंवा माझ्या ऐवजी दुसरे झाड तुम्ही लावले पाहिजे. याप्रमाणे बघा मुलांनो, दोन झाडांवरती दोन फलक आहे. पहिले झाड सांगते की मी तुमच्या कसा उपयोगी येतो आणि दुसऱ्या झाडावरचा फलक आपल्याला सांगतोय की आपण झाडाची काळजी कशी घेतली पाहिजे. आपण आता झाडाचे उपयोग एक एक करून बघूया. बघा, चित्रामध्ये तुम्हाला झाडाचे चित्र दिसत आहे आणि थंडगार अशी झाडाखाली पडलेली सावली देखील दिसत आहे. तर हा झाडाचा सर्वात महत्त्वाचा उपयोग आहे. झाड आपल्याला सावली देते. उन्हाळ्यामध्ये, कडक उन्हाळ्याच्या ऋतूमध्ये झाडाखाली बसल्यानंतर आपल्याला छान वाटते, थंड गार वाटते. झाड आपल्याला फळे देते. आता बघा, चित्रामध्ये जेही फळं तुम्हाला दिसत आहेत, सफरचंद, स्ट्रॉबेरी, केळी, मोसंबी, द्राक्ष, ही सर्व फळे आपल्याला त्या त्या फळांच्या झाडांपासून मिळतात. आहे की नाही मग झाडं उपयोगी? झाड आपल्याला फुले देते. बघा, चित्रामध्ये जेही फुलं आहेत, रंगीबेरंगी फुलं आपल्याला कशापासून मिळतात? फुलांचा कारखाना आहे का? फुलं कारखान्यामध्ये तयार होतात का? तर नाही. फुलं ही फुलांच्या झाडांवर येतात, फुल झाडांवर फुलतात. म्हणजेच काय, तर झाड आपल्याला फुले सुद्धा देते. त्याचप्रमाणे बघा मुलांनो, काही औषधी झाडांपासून आपण औषधं बनवतो. त्याचप्रमाणे आपल्याला झाड भरपूर असा ऑक्सिजन सुद्धा देते. हे आपण या पाठामध्ये याआधीच बघितलेले आहेत. आता आपण झाडाची काळजी कशी घ्यायची ते बघूया.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे झाडे तोडू नका. झाडं आपण तोडायची नाहीये आणि आपल्या आजूबाजूला जर कोणी झाडे तोडत असेल तर त्याला देखील आपण झाड तोडण्याला मनाई करायची आहे किंवा झाड त्याला तोडू द्यायचे नाहीये. जर तो ऐकत नसेल तर झाड आपल्याला कसे उपयोगी आहे किंवा झाडाचा काय उपयोग आपल्याला आहे हे त्याला समजून सांगा आणि त्याच्या मनातला हा विचार काढून टाका. त्यानंतर बघा, जाळण्यासाठी फक्त वाळलेल्या लाकडांचा वापर करा. आता चित्रामध्ये तुम्हाला वाळलेली लाकडी दिसत आहेत. हे झाडावरून आपोआप खाली पडतात, वाळलेल्या फांद्या झाडावरून आपोआप खाली पडतात. तर फक्त याच लाकडांचा वापर आपण जाळण्यासाठी करायचा आहे किंवा इंधनासाठी करायचा आहे. आपण मोठी उभी हिरवीगार अशी झाडे तोडून ते झाडे जाळण्यासाठी वापरायची नाहीयेत. ऐका, म्हणा व वाचा. आता तुमच्या पुस्तकामध्ये झाडाशी संबंधित छान अशी काही वाक्य दिलेले आहेत, ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. ज्या वेळेस मी वाक्य वाचत असेल त्यावेळेस मी कोणत्या शब्दाचा उच्चार कसा करतो, कोणत्या शब्दाचं प्रोनाऊन्सिएशन कसं करतो किंवा कोणता शब्द मी कसा वाचतो यावर तुम्ही लक्ष द्या आणि त्याप्रमाणे तुम्ही देखील वाचन करा. ऐका, म्हणा व वाचा. झाडे लावा, झाडे जगवा. झाडांमुळे सावली मिळते. झाडांमुळे गारवा मिळतो. झाडे जमिनीची धूप थांबवतात. झाडे हवा शुद्ध ठेवतात. झाडांमुळे प्रदूषण कमी होते. बघा मुलांनो, झाडांमुळे जमिनीची धूप कमी होते. जमिनीची धूप कमी होते म्हणजेच काय मुलांनो, पावसाच्या पाण्याबरोबर किंवा जोरात चालणाऱ्या वाऱ्याबरोबर जी माती वाहून जात असते, जी माती उडून जात असते, झाडांमुळे ती माती जागेवरती राहण्यास मदत होते, म्हणजेच जमिनीची धूप थांबते. त्याचप्रमाणे झाड हवेमध्ये ऑक्सिजन सोडत असल्या कारणाने हवा शुद्ध ठेवण्यास सुद्धा झाड मदत करते आणि हवा शुद्ध असली की आपोआपच प्रदूषण कमी होते. शब्दपट्ट्या वाचा, वाक्य तयार करा व सांगा. आता बघा मुलांनो, काही शब्द दिलेले आहेत, त्यावरून तुम्हाला वाक्य तयार करायची आहे. जसे बघा, मी दिलेले शब्द आधी वाचतो. झाड, झाडे, फुले, फळे, औषधी, देते, देतात. आता वाक्य कशी बनवायची आहेत आपल्याला, त्यांनी उदाहरण दिलेलं आहे. झाड फुले देते, झाड फुले देतात. त्याचप्रमाणे झाड फळे देते, झाडे फळे देतात. त्याचप्रमाणे झाड औषधी देते, झाडे औषधी देतात. याप्रमाणे तुम्ही वाक्य तयार करू शकता. त्याखाली बघा, वाचा समजून घ्या. आता यामध्ये मुलांनो समजून घ्या म्हणजे काय समजून घ्यायचे आहे तुम्हाला? ते जे शब्द त्यांनी दिलेले आहे, जसं ऑक्सिजन, फक्त, वाळलेल्या फांद्या, हे चारही जोड शब्द आहेत किंवा जोडाक्षरयुक्त शब्द आहेत. जसं ऑक्सिजन शब्दामध्ये ऑक्सी अर्धा क स ला जोडून पहिले वेलांटी दिलेली आहे. वाळलेल्या शब्दामध्ये अर्धा ल यला जोडून त्याला काना दिलेला आहे, तेव्हा वाळलेल्या हा उच्चार तेथे तयार होतो. त्याप्रमाणे फक्त आणि फांद्या देखील तसेच तिथे लिहिलेले आहेत. म्हणजेच काय मुलांनो, हे शब्द जोडाक्षरयुक्त शब्द आहे. ऐका, पहा व म्हणा. उद्या, नद्या, होड्या, गोट्या, मोठ्या फांद्या हे सुद्धा सर्व शब्द मुलांनो जोडाक्षरयुक्त आहेत. त्याचप्रमाणे तुमचा पाठ क्रमांक चौदा खेळातील स्वयंपाक या कवितेत आलेले जोडाक्षर श-, युक्त शब्द सुद्धा तुम्हाला पाहून लिहायची आहेत. वाचा, एक अनेक. आता मुलांनो या एक अनेक यामध्ये आपल्याला हे शिकायचे आहे, एक म्हणजे सिंग्युलर किंवा एक वचन आणि अनेक म्हणजे प्लुरल किंवा अनेक वचन. एक वस्तू असेल, एक ऑब्जेक्ट असेल तर आपण एक वचन किंवा सिंग्युलर वापरतो. अनेक वस्तू असतील, अनेक ऑब्जेक्ट्स असतील तर आपण अनेक किंवा अनेक वचन किंवा प्लुरल फॉर्ममध्ये आपण त्याला वाचतो. जसं झाड सिंग्युलर फॉर्म, झाडे प्लुरल, फांदी फांद्या, पक्षी पक्षी. त्याचप्रमाणे मूल मुले, घरटे घरटी, जनावर जनावरे, फूल फुले, फळ फळे, पान पाने. आता मी तुम्हाला पुन्हा एकदा सिंग्युलर आणि प्लुरल वाचून दाखवतो. सिंग्युलर झाड, प्लुरल झाडे. सिंग्युलर फांदी, प्लुरल फांद्या. सिंग्युलर पक्षी, प्लुरल पक्षी. पक्षी या शब्दाचा सिंग्युलर आणि प्लुरल मराठीमध्ये सारखाच येतो, पक्षी.
एक मूल अनेक मुले म्हणजे सिंग्युलर मूल, प्लुरल मुले. एक घरटे अनेक घरटी म्हणजे सिंग्युलर घरटे, प्लुरल घरटी. जनावर जनावरे, सिंग्युलर जनावर, जनावरे प्लुरल. एक फूल अनेक फुले म्हणजेच सिंग्युलर फूल, प्लुरल फुले. एक फळ अनेक फळे म्हणजेच सिंग्युलर फळ, प्लुरल फळे. एक पान अनेक पाने म्हणजेच सिंग्युलर पान, प्लुरल पाने. मुलांनो, तुम्हाला याआधी देखील सिंग्युलर आणि प्लुरल म्हणजेच एक वचन अनेक वचन ही संकल्पना तुमच्या शिक्षकांनी समजवली असेल आणि जरी तुम्हाला समजवायची राहिली असेल तर आत्ता ज्याप्रमाणे मी तुम्हाला समजवली त्यामध्ये ती तुमच्या लक्षात आली असेल. एक वस्तू असेल, एक गोष्टीबद्दल आपल्याला बोलायचं असेल तर आपण एक वचन वापरतो. अनेक गोष्टींबद्दल आपल्याला बोलायचं असेल, अनेक वस्तूंबद्दल आपण लिहिणार असू तर आपण अनेक वचन वापरतो. एक वचन म्हणजेच सिंग्युलर, अनेक वचन म्हणजेच प्लुरल, सिंग्युलर फॉर्म आणि प्लुरल फॉर्म. तर तुम्हाला एक वचन व अनेक वचन ही संकल्पना समजली असेल. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, तुमचा दिवस छान जावो.
Now click on the subscription button below to subscribe the channel, then the bell button to get the notifications of the new videos. Thank you.